5 नोव्हेंबर 2025 रोजी साजरी होणाऱ्या पौर्णिमेच्या दिवशी कार्तिक पौर्णिमा साजरी केली जाते. कार्तिक पौर्णिमेला त्रिपुर पौर्णिमा किंवा त्याचबरोबर देवदिवाळी असे म्हटले जाते. तर ह्या पौर्णिमेला त्रिपुर पौर्णिमा का म्हटले जाते, ह्या दिवशी देवदिवाळी का साजरी केली जाते, याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी शास्त्र आणि संस्कृती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कार्तिक महिन्यात येणारी ही पौर्णिमा अतिशय खास मानली जाते. यालाच कार्तिक पौर्णिमा किंवा देवदिवाळी असे म्हटले जाते. ह्या त्रिपुर पौर्णिमेला त्रिपुरारी असे का म्हणतात, तर यामागे एक प्राचीन काळाची पूर्वीची एक कथा आहे. प्राचीन काळी त्रिपुरासूर नावाचे तीन अत्यंत शक्तिशाली राक्षस होते. तारकासूर ह्या राक्षसाचे हे तीन पुत्र होते, ताराक्ष, कमलाक्ष आणि विद्युन्माली. ह्या तिघांनी कठोर तपश्चर्या करून ब्रह्मदेवांकडनं एक वर मागितला होता. ब्रह्मदेवाकडे सुरुवातीला त्यांनी अमरत्व होण्याचा वर मागितला, परंतु ब्रह्मदेवाने त्यांना अमरत्वाच्या ऐवजी दुसरं काहीतरी वर मागण्यास सांगितले. तेव्हा ह्या राक्षसांनी तीन अद्भुत नगरी मागून घेतल्या, जी पृथ्वी, आकाश, पाताळ मध्ये फिरू शकतील. हजारो वर्षांनी जेव्हा ही तिन्ही नगरी एका रेषेत येतील तेव्हा त्यांचा विनाश एकाच बाणाने होईल असा वर ह्या तिन्ही राक्षसांनी ब्रह्मदेवांकडनं मागून घेतला. त्यावेळी ब्रह्मदेवांनी त्यांना तथास्तु असे म्हटले. तिन्ही अद्भुत नगरी प्राप्त झाल्यानंतर हे तिन्ही राक्षस अत्यंत उन्मत्त झाले आणि उन्मत्त होऊन त्यांनी स्वर्गलोकात आणि पृथ्वीलोकामध्ये हाहाकार माजवला. देवतांना, ऋषीमुनींना ते खूप त्रास देऊ लागले. त्यांच्या त्रासाला कंटाळून सर्व देवतांनी, ऋषीमुनींनी भगवान शंकरांना प्रार्थना केली. तेव्हा भगवान शंकरांनी ब्रह्मदेव आणि विष्णुदेव यांच्या मदतीने एका विशेष रथ तयार केला. भगवान शिवशंकर यांनी ह्या रथावर आरूढ झाले आणि भगवान शंकराने एकाच बाणाने त्रिपुरसुरांचे तिन्ही नगरे एकाच वेळी नष्ट केली. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी ही घटना घडल्यामुळे भगवान शिवशंकरांना त्रिपुरारी असे नाव मिळाले. ह्या दिवशी तिघांनाही वध केल्यामुळे ह्याला त्रिपुर पौर्णिमा असे म्हटले जाते. म्हणजे कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी त्रिपुरसुरांचे वध झाले. त्याच आनंदाने, ह्या आनंदाच्या वातावरणामुळे सर्व देवतांनी स्वर्ग लोकामध्ये दिवे लावून हा आनंद उत्सव साजरा केला. म्हणूनच ह्या दिवसाला देवदिवाळी असे देखील म्हटले जाते. म्हणूनच त्रिपुर पौर्णिमेलाच देवदिवाळी असे म्हटले जाते आणि ती आनंदाने दिवे लावून आणि दिवे दान करून साजरी केली जाते. अशीच महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद.